तिथे वराडी कोण कोण,
तिथे वराडी कोण कोण,
चिमणा चिमणीचं लगीन.
चिमणा चिमणीचं लगीन.
जोरात म्हणायचं गाणं. तिथे वराडी
कोण कोण, तिथे वराडी कोण कोण,
कावळा म्हणे मी सोंगाड्या,
कावळा म्हणे मी सोंगाड्या,
वाजवीन भो भो भोंगाड्या,
वाजवीन भो भो भोंगाड्या.
चिमणा चिमणीचं
लगीन, चिमणा चिमणीचं लगीन,
तिथे वराडी कोण कोण,
तिथे वराडी कोण कोण.
नमस्कार मैत्रिणींनो, मी sarita waghmare आणि तुम्ही पाहतात Smart Preschool Education channel. तर संपानंतर बघा अंगणवाडीतील किलबिलाट आणि तुम्ही रमून जाल, पण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
चिमणा चिमणीचं लगीन.
चिमणा चिमणीचं लगीन,
ॲक्शन करा, ॲक्शन करा. चला फिरा फिरा. चिमणा चिमणीचं लगीन.
चिमणा चिमणीचं लगीन,
नाचायचं आहे. तिथे वराडी कोण कोण,
तिथे वराडी कोण कोण,
मैना म्हणे मी माळीन. खाली बसा.
मैना म्हणे मी माळीन,
टोपली भर
फुले मी आणीन.
टोपलभर फुले मी आणीन,
मैना म्हणे मी माळीन,
मैना म्हणे मी माळीन,
टोपली भरा फुले मी आणीन.
टोपलीभर फुले मी आणीन.
चिमणा चिमणीचं लगीन.
चिमणा चिमणीचं लगीन,
तिथे वराडी कोण कोण,
तिथे वराडी कोण कोण,
पोपट म्हणे मी भाट,
पोपट म्हणे मी भात,
पोपट म्हणे मी भाट,
पोपट म्हणे मी भात,
मंत्र म्हणे न पाठ.
मंत्र म्हणे न पाठ,
शुभमंगल सावधान.
शुभमंगल सावधान,
चिमणा चिमणीचं लगीन.
चिमणा चिमणीचं लगीन,
चिमणा चिमणीचं लगीन.
चिमणा चिमणीचं लगीन.
तिथे वराडी कोण कोण.
तिथे वराडी कोण कोण.
सगळेजण मोठा आवाज काढा, गाणे म्हणा. हा, कोंबडा म्हणे मी आचारी,
कोंबडा म्हणे मी आचारी.
पंगत वाढीन, खाली बस, पंगत वाढीन दुपारी,
पंगत वाढीन दुपारी.
चिमणा चिमणीचं लगीन,
चिमणा चिमणीचं लगीन.
चिमणा चिमणीचं
लगीन. चिमणा चिमणीचं लगीन.
तिथे वराडी कोण कोण.
तिथे वराडी कोण कोण.
मोर म्हणे मी नर्तक,
मोर म्हणे मी नर्तक.
थुई थुई नाच करीन.
थुई थुई नाच करीन.
असं करा, हळूहळू फिरा. थुई थुई नाच करीन.
थुई थुई नाच करीन.
चिमणा चिमणीचं लगीन.
चिमणा चिमणीचं लगीन.
चिमणा चिमणीचं लगीन.
चिमणा चिमणीचं लगीन.
तिथे वराडी कोण कोण.
तिथे वराडी कोण कोण.
लगीन झालं थाटात.
लगीन झालं थाटात.
नाचा असे. लगीन झालं थाटात.
लगीन झालं थाटात.
वराडी गेले घरात.
वराडी गेले घरात.
चिमणा चिमणीचं लगीन.
चिमणा चिमणीचं लगीन.
तिथे वराडी कोण कोण.
तिथे वराडी कोण कोण.
तिथे वराडी कोण कोण.
तिथे वराडी कोण कोण.
तुम्ही करा माझ्यासारखी मान. तिथे वराडी कोण कोण.
तिथे वराडी कोण कोण.
Clap your hands. Very good, छान वाटलं सर्वांना. हा, हे काय आहे? अभिनय गीत. मी म्हणते आधी, नंतर तुम्ही म्हणायचं आणि माझ्यासारखं ऍक्शन करायचे. चला, 1 2 स्टार्ट.
तर मैत्रिणींनो, तुम्ही आता हे मराठी अभिनयगीत बघितलेलंच असेल आणि तुम्हाला आवडलं असेल. पण मुलांना अभिनयगीत शिकवायच्या आधी त्यांना पूर्ण सिच्युएशन समजून सांगावी, त्यांना गोलावर उभे करावे आणि त्यांना कसं फिरायचं, कशा ॲक्शन करायच्या याबद्दल सूचना द्याव्यात. अभिनयगीत करायचं आहे आणि मी म्हणणार, त्यानंतर तुम्ही म्हणा. ज्या सूचना दिल्या त्या लक्षपूर्वक ऐका आणि त्यानंतर अभिनयगीत सुरू करायचं आहे. तर अशा प्रकारे आपण मुलांना अभिनयगीत शिकवल्यास मुलांना खूप आवडते आणि त्यानंतर अभिनयगीत, बडबडगीत वगैरे झाल्यानंतर बाकीचा जो अभ्यासक्रम आहे पूर्वशालेय शिक्षणाचा तो मुलांसोबत घ्यायचा असतो. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आणि हे अभिनयगीत आवडलं असेल तर भरपूर लाईक करा आणि तुमच्या अंगणवाडी मैत्रिणीसोबत शेअर करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. पण तुम्ही मला सांगा की तुम्हाला पूर्वशालेय शिक्षणावर व्हिडिओ आवडेल की पोषण ट्रॅकरवर आधारित व्हिडिओ आवडेल, तर पटापट कॉमेंट करा आणि व्हिडिओ तुमच्या मैत्रिणींसोबत शेअर करा. तर भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.
कोण कोण
तिथे वराडी कोण कोण,
चिमणा चिमणीचं लगीन.
चिमणा चिमणीचं लगीन.